Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Kothrud प्रकरणात दलित मुलींना जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण करणाऱ्या पोलिसांवर ॲट्रॉसिटी कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यासाठी संजय गायकवाड यांचे माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन. पुण्यातील कोथरूड येथे महिलेला मदत केल्याच्या कारणावरून तीन दलित सामाजिक कार्यकर्त्या तरुणींना त्यांच्या घरी जाऊन अवैधरित्या ताब्यात घेऊन जातीवाचक शिवीगाळ आणि अश्लील भाषा वापरून मारहाण करणाऱ्या आरोपी पोलिसांवर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा. या मागणीसाठी भीमसंघर्ष तरुण मंडळाचे संस्थापक, सोलापूर शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष संजय गायकवाड यांच्या शिष्टमंडळाने प्रभारी जिल्हाधिकारी कुलदीप जंगम यांना निवेदन दिले. या निवेदनाद्वारे अशी मागणी करण्यात आली की पुण्यातील कोथरूड पोलीस ठाण्यात एका पीडित महिलेला मदत केल्याच्या कारणावरून तीन दलित सामाजिक कार्यकर्त्या तरुणींना त्यांच्या घरी जाऊन अवैधरित्या ताब्यात घेण्यात आले. या दरम्यान संबंधित पोलिसांनी त्या युवतींवर जातीवाचक शिवीगाळ केली, अश्लील भाषा वापरली आणि मारहाण देखील केली. या प्रकरणी पीडित महिला दिनांक 1 ऑगस्ट 2025 पासून संबंधित पोलिसांवर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी सातत्याने करीत आहे, परंतु अद्यापही संबंधित पोलिसांवर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. पुणे पोलीस आयुक्तालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना अजूनही ॲट्रॉसिटी कायद्याचे गांभीर्य व पीडित महिलांचा मानसिक त्रास समजत नाही, ही अतिशय गंभीर बाब आहे. पोलीस प्रशासनाला एवढी भीती कोणाची आहे? आरोपी पोलिसांना पाठीशी का घातले जात आहे? सर्वोच्च न्यायालयाचे स्पष्ट आदेश असताना देखील पुणे पोलीस आरोपींवर कारवाई का करत नाहीत, हा प्रश्न उभा राहतो. 2014 नंतर देशात, राज्यात भाजपची सत्ता आल्यापासून भाजपची दलितविरोधी मनुवादी विचारधारा यामुळे दलितांवर अन्याय अत्याचार वाढलेले दिसतोय. देशात, राज्यात आजही अनेक ठिकाणी दलितांवर अत्याचार होत आहेत. जातीभेद हा जरी कायद्याने नष्ट झाला असला तरी काही मुठभर लोक आजही जातीभेदाच्या अहंकारातून दलितांवर अत्याचार करतात. पुण्यासारख्या सुसंस्कृत मानल्या जाणाऱ्या शहरात अशा प्रकारच्या घटना होत आहेत. कल्पना करा की गावखेड्यातील दलितांची परिस्थिती किती गंभीर असेल. म्हणूनच आमची मागणी आहे की सदर प्रकरणातील आरोपी पोलिसांवर तात्काळ ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही याची नोंद घ्यावी. तरी आपल्या स्तरावरून आमच्या भावना शासनापर्यंत पोहोचवून याबाबत त्वरित योग्य ती कार्यवाही करावी. यावेळी उपस्थित महिला अध्यक्ष प्रमिलाताई तुपलवांडे, ज्योती गायकवाड, सागर उबाडे, अंकुश बनसोडे, राहुल वाघमारे, राहुल गायकवाड, सुभाष वाघमारे, व्यंकटेश बोमेन, मधुकर गाजुल, किरण कांबळे हे उपस्थित होते.
आज कोथरूडमध्ये इथं घटना घडलेल्या या घटनेच्या निषेधार्थ सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं संजय गायकवाड व महिला अध्यक्ष प्रमिलताई तुपलोंढे यांच्या नेतृत्वाखाली ज्या घटने झाली त्या घटनेच्या संबंधित अधिकाऱ्यांवर, पोलिसांवर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल व्हावं आणि वारंवार होणाऱ्या दलितावर अन्याय अत्याचार या भाजप सरकारमध्ये अनेकदा असं घडलेलं आहे. तर या दडपशाही सरकारला पाडून टाकण्यासाठी सदैव आम्ही प्रयत्न करणारच आहे. त्याबरोबरच होणाऱ्या दलितावर अन्याय अत्याचार हे कधी थांबणार? या सरकारनं लवकरात लवकर उत्तर द्यावं, त्या संबंधित कारवाईवर का पोलिसावर कारवाई करून त्याला बडतर्फ करावं, अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.